नमस्कार, Maharashtrian kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ज्वारीची भाकर पाहणार आहोत. माझ्या आधी पण माझ्या चॅनेलवर आहे, पण आता नवीन सारे खूप सारे सबस्क्रायबर जोडले आहेत म्हणून जोडले गेले आहेत म्हणून आता आणखी एकदा मी दाखवत आहे. ज्वारीच्या भाकरीचे खूप किती उपयोग आहेत आपल्यासाठी ते सर्वांनाच माहीत आहे. डॉक्टरनी खा म्हणून सांगण्याच्या आधी नक्की ट्राय करा आणि आपल्या आहारात त्याचा समावेश करा. तर असं चाळणीने आपण एका भाकरीचं पीठ चाळून घ्यायचं आहे. गव्हासारखं ह्याला एकदाच तिंबून ठेवायला जमत नाही. थोडं थोडं पीठ घेऊन आपल्याला तिंबून तिची भाकर बनवायची असते. असं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला भाकर बनवायची आहे, कारण जास्त दिवसाचं पीठ ठेवलं तर मग भाकर येत नाही आपल्याला. थोडं थोडंच पीठ दळून आणायचं आहे. मग पिठामध्ये रिया नसल्याने होते, मग गरम पाणी वगैरे घालून बनवावं लागते. असं केलं तर काही करायची गरज नाही. आपण पीठ जेवढं छान मळू तेवढी छान आपली भाकर बनते. आपल्याला पीठ छान असं तिंबायचं आहे, एकदम पातळ किंवा एकदम घट्ट नाही करायचं. पाण्याचा हात लावलो पाण्याचा हात लावलो तिंबून घ्यायचं आहे. महाराष्ट्रामध्ये जशी पुर पुरणपोळी म महत्त्व म्हणजे खाल्ली जाते, तसंच भाकर पण खूप आवडीनं खाल्ली जाते आणि आपल्या शरीरासाठी त्याचे खूप सारे फायदे आहेत. त्यामुळं भाकर आवर्जून आपल्या शरीरामध्ये समावेश करा भाकरीचा. असा एक गोळा घ्यायचा आहे, छोटी मोठी तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार बनवा. आणि थोडंसं पीठ असं खाली हे करून घ्यायचं आहे, चाळणीनं चाळून घ्यायचं आहे आणि मग भाकर बनवून घ्यायची आहे. मी एकच भाकर बनवून दाखवली आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा व्हिडिओ, म्हणजे सगळे कसं बनवायचं काय नाही ते तुम्हाला समजून जाईल. आणि असं छान आपल्याला थापून घ्यायची आहे भाकर. मग ज्यांना ज्यांना नवीन येत नाही त्यांनी म्हणजे कपड्यावर वगैरे बनवतात. असं फिरून घ्यायची आहे एका हाताने दोन हाताने एकसारखी सगळीकडं, पाहू शकता. कटं पण असे हे करून घ्यायचे आहेत. कुठं असं चिरत असले तर त्याला चिटकून घ्यायचे आहे. आपली भाकर बनली आहे आता. लहान मोठी तुम्ही तुम तुमच्या ह्याच्यानुसार करा. आणि तवा गरम करायला ठेवला आहे मी आता. ही भाकर आपण आता तव्यावर टाकून घ्यायची आहे. पाहू शकता किती छान बनली आहे भाकर. अशी टाकून घ्यायची आहे भाकर. भाकर टाकताना गॅस मध्यम ठेवायचा आणि वरून पाणी लावून घ्यायचं लगेच. पाणी लावायला वेळ करायचं नाही, कारण नाही तर मग आपली भाकर को कोरडल्यासारखी होऊन जाते, मग मग खायला पण चांगली लागत नाही. थोडं पाणी एक्स्ट्रा झालं असलं तर असं तुम्ही काढू शकता. आणि आता गॅसचा फ्लेम आपल्याला मिडियमहून थोडा वाढवायचा आहे. पाहू शकता असं वरचं पाणी पूर्ण आटलं की आपल्याला भाकर पलटून घ्यायची आहे.
पाहू शकता या प्रकारे. खूप सोपी पद्धत आहे भाकर बनवायची, पण ज्याला जमत नाही त्याला खूप अवघड वाटतं भाकर बनवणं. पण एकदा का तुम्ही बनवत गेलात नेहमी नेहमी की तुम्हाला खायला पण आवडेल आणि बनवायलाही आवडेल. आजकालच्या हल्लीची मुलं तर खातच नाहीत, पण तुम्ही ट्राय केला तर नक्कीच त्यांना पण आवडेल. पाहू शकता किती टम्म फुगली आहे भाकर. अशी भाकर खायला कुणाला नाही आवडणार. दही, ठेचा, भाकर असं खाऊ शकता तुम्ही, वेगवेगळ्या भाज्या, वरण, सुकी भाजी यानुसार. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.